साई व्हिजन इंग्लिश स्कूलचे वार्षिक स्नेहसंमेलन मोठ्या उत्साहात संपन्न. आहेरवाडी येथील साई व्हिजन इंग्लिश मीडियम स्कूलमध्ये सातवा वार्षिक स्नेहसंमेलन विविध उपक्रमांनी साजरा करण्यात आला. या वार्षिक स्नेहसंमेलनचे उद्घाटन पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर सोलापूर विद्यापीठाचे सहाय्यक कुलसचिव डॉक्टर शिवाजीराव शिंदे यांच्या हस्ते करण्यात आले. या प्रसंगी सोलापूर महानगरपालिकेचे नूतन नगरसेविका अश्विनीताई चव्हाण, शिक्षण विस्तार अधिकारी सैपन आळगी, संदीप पाटील, स्नेहा पाटील, पंचप्पा धनशेट्टी, संस्थेचे अध्यक्ष सुशील काळे यांची उपस्थिती होती. सुरुवातीला शाळेतील विविध खेळातील प्रावीण्य मिळवलेल्या विद्यार्थ्यांना मान्यवरांच्या हस्ते मेडल्स देऊन गौरवण्यात आले. जागर स्त्री शक्तीचा अंतर्गत घेण्यात आलेल्या विविध खेळातील यशस्वी माता पालकांनाही गौरविण्यात आले. याशिवाय फाउंडेशनच्या वतीने सोलापूरच्या ज्येष्ठ कवयित्री रेणुका बुदाराम यांना यंदाचा सह्याद्री साहित्य पुरस्कार, क्रीडा क्षेत्रातील लग्मन्ना माळी यांना यंदाचा सह्याद्री क्रीडा पुरस्कार आणि गजानन पाटील यांना सह्याद्री शैक्षणिक पुरस्कार देऊन सन्मानित करण्यात आले. याशिवाय आदर्श विद्यार्थी यश शरणप्पा कोंडे, आदर्श विद्यार्थिनी श्रावणी पंचप्पा दिंडोरे, आदर्श पालक सिद्धराम कुरे यांचाही गौरव करण्यात आला. सांस्कृतिक कार्यक्रमात शाळेतील सर्वच विद्यार्थिनींनी हिंदी, मराठी, कन्नड व इंग्रजी गाण्यावर सदाबहार नृत्य सादर करीत उपस्थितांची मने जिंकली. कार्यक्रमाला पालक व ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते. कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी शाळेचे मुख्याध्यापक तथा सचिव सुधाकर काळे, रेश्मा माशाळे, संगीता कुसलगे, सलमा पिंजारी, मोहिनी देशमुख, राजश्री देशमुख, राणी बिराजदार यांनी परिश्रम घेतले.